अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये घरात पैसा टिकत नसेल तर त्यासाठी एक घरगुती प्रभावशाली उपाय सांगणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, नोकरी असो व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून करतो, व्यवसाय चिकाटीने करतो, तरीही आपल्या नोकरीत व्यवसायात यश येत नाही, नोकरीत बढती मिळत नाही. अशा वेळा आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाढते, घरातील लोकांची चिडचिड वाढते, घरातील शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी तुम्हाला एक घरगुती प्रभावशाली उपाय आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तो तुम्ही केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश मिळेल, नोकरीत बढती मिळेल, धनाची प्राप्ती होईल, तुमच्या घरात सुख शांती लाभेल, घरात भांडणतंटा कमी प्रमाणात होतील. तर चला पाहूयात कोणता आहे तो घरगुती प्रभावशाली उपाय. तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असतो. यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही घरातील ज्या डब्यात तांदूळ साठवून ठेवतात त्या तांदळाच्या डब्यामध्ये खडीसाखर ठेवायची आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी देखील तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा एखादी चांदीची वाटी असेल तर त्यात देखील तुम्ही खडीसाखर ठेवू शकता. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह असतो, त्यामुळे घरावर वैभवाचा वर्षाव होतो, तसेच मन शांत राहते व योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.